नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजं असतानाच आता Palghar जिल्ह्यातील डहाणू येथील राजकीय वर्तुळातून धक्कादायक घटना समोर आली आहे. eknathshinde यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी अशोक धोडी हे मागील 8 दिवसांपासून बेपत्ता आहेत. त्यांचं काही अज्ञातांनी अपहरण केल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. अशोक धोडी हे ज्या दिवशी बेपत्ता झाले त्या दिवशीचा एक सीसीटीव्ही व्हिडिओही समोर आलाय. Palgharमध्ये नेमकं काय घडतंय पाहूयात याबाबतचा हा रिपोर्ट. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या पक्षाचे पदाधिकारी असलेले अशोक धोडी हे मागील 8 दिवसांपासून बेपत्ता आहेत. पोलिसांनी धोडी यांचा सर्वत्र शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा अद्याप कुठेही थांगपत्ता लागलेला नाही. अशोक धोडी अचानक गायब झाल्यानं स्थानिकांकडून त्याचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. तर त्यांचं अपहरण झालं असल्याचा संशय धोडी यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलाय. अशोक धोडी हे eknathshinde यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी तसंच माथाडी कामगार सेनेचे तलासरी तालुका अध्यक्ष आहेत. त्यांनी विधानसभा निवडणुकीत देखील डहाणू विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून काम केलं होतं. मात्र राजकीय पक्षात असलेले धोडी हे मागील 8 दिवसांपासून बेपत्ता आहेत. त्यांचं अपहरण झालं असल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलाय. 20 जानेवारी रोजी अशोक धोडी यांनी आपल्या पत्नीला फोन करून डहाणू येथून घरी येत असल्याचं सांगितलं होतं. मात्र त्यानंतर त्यांचा फोन बंद झाला आणि त्यानंतर ते कोणाच्याही संपर्कात नाहीत. तेव्हापासून ते बेपत्ता झाले आहेत. फोन आल्यानंतर थोडी वाट पाहून धोडी हे घरी परतले नाहीत. तसंच त्यांचा फोन बंद येत असल्यानं कुटुंबियांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. आता या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलाय. तसंच त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना अपहरण करून गुजरातमध्ये नेल्याचा संशय व्यक्त केलाय. धोडी यांच्या कारचं सीसीटीव्ही फुटेज देखील व्हायरल होत आहे. अशोक धोडी यांच्या कारच्या काचा एका ठिकाणी आढळून आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे धोडी यांच्या कुटुंबियांनी केलेल्या अपहरणाच्या दाव्याला बळकटी मिळतीये. अशोक धोडी हे महाराष्ट्र गुजरात सीमा प्रश्नाच्या सातत्याने पाठपुरावा करत होते. त्यामुळे त्यांच्या अपहरणामागे राजकीय षडयंत्र आहे का याचाही तपास पोलिसांकडून केला जातोय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.